आयोगाने जो इंडेलिबल इंक वापरला आहे तोच इंडेलिबल इंक आहे, त्याच्यामध्ये कुठलाही दुसरा घटक नाही आहे. आणि याशिवाय मार्कर पेनच्या स्वरूपात राज्य निवडणूक आयोग हे मार्कर पेन 2011 पासून वापरत आहे. त्यामध्ये फक्त ही शाई एकदा लावल्यानंतर, बोटाच्या तर्जनीला लावल्यानंतर त्याला सुकण्यासाठी साधारणतः 10 ते 12 सेकंद लागतात आणि हे 10 ते 12 सेकंद मतदार त्या मतदान केंद्रामध्येच असतो आणि त्याच्यामुळे एकदा ही शाई ड्राय झाल्यानंतर ती कुठल्या प्रकारे काढता येत नाही आणि त्याच्यामुळे शाई ही वेगळी नाही आहे, ती शाई Election Commission of India जी शाई वापरते तीच शाई आहे. आणि एखादा मतदार मतदान केल्यानंतर पुन्हा मतदान जर करायला आला तर त्यामध्ये मतदानाचा जो मतदान केंद्राचा जो केंद्राध्यक्ष आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, त्याच्यावर नक्कीच कारवाई करायची.
सर, तुम्ही सांगताय की
पण सर, ही शाई जी आहे ती या आधी कुठल्या निवडणुकीमध्ये वापरली गेली होती का? कारण संभ्रम आहे, काही राजकीय नेते असे म्हणतात की याच वेळी हा सगळा प्रकार जो आहे तो उघड होतोय, त्याला काही स्पष्टीकरण द्या.
हा ऍक्च्युली संभ्रम पसरवला जात आहे आणि ही शाई 2011 पासून आम्ही वापरत आहे. 2011 पासून हे मार्कर पेनच्या स्वरूपात आम्ही वापरत आहे आणि त्याच्यामुळे याच निवडणुकामध्ये अशा प्रकारचा संभ्रम पसरवणं हे चुकीचं आहे. याशिवाय लोकसभा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशा प्रकारे तक्रारी होतात की ही शाई पुसल्या जात आहे, पण शाई ड्राय झाल्यानंतर ही पुसल्या जात नाही.
सर, तो कोरसचा मार्कर आहे, त्या कोरसचा मार्कर असल्यामुळे ती शाई पुसली जाते असं देखील उघडकीस आलंय. ते नेलपेंट काढण्यासाठी जे आपण लिक्विड वापरतो त्याने सुद्धा देखील ते लगेच निघतंय. ते सुद्धा
नाही, कोरस कंपनीचे जे आम्ही मार्कर पेन वापरत आहे 2011 पासून एकाच कंपनीचे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, दुसऱ्या कंपनीचे आम्ही वापरलेले नाही आहेत. एकाच कंपनीचे जे 2011 पासून आम्ही एकाच कंपनीचे मार्कर पेन वापरले आहेत.
तुम्ही सांगताय की जे मार्कर तुम्ही 2011 पासून, मात्र या अगोदर असं दिसत नव्हतं, पण एक तासानंतर ती पूर्ण शाई तर जातेच जाते. पण दुसरीकडे जे लिक्विड आहे म्हणजे आपलं हँडवॉश करण्यासाठी जे लिक्विड वापरतात त्याने देखील ती शाई जाते, असे देखील प्रकार उघडकीस आलेले आहेत. काही प्रात्यक्षिक करून देखील
नाही नाही नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. माझ्या ऑफिसमधल्या सर्व कर्मचाऱ्यांनी मतदान केलेलं आहे, आमच्या सचिव साहेबांनी पण मतदान केलेलं आहे आणि त्यांची शाई टिकून आहे, ती पुसल्या गेलेली नाही.
या हे जे काही प्रकार समोर आला त्याच्यामध्ये दुबार मतदान आहे, ज्याची इतर आणखी यादीमध्ये ज्यांची नाव आहेत त्याच्यासाठी फायदा होऊन निवडणुकीत गैरप्रकार होऊ शकतात असा एक आता भीती व्यक्त केली जाते.
आरोप सुरू झाले.
त्याला आता कसं तोंड
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. दुबार मतदार आहेत, दुबार मतदारांची पूर्ण ओळख पटल्याशिवाय त्यांना मतदान करू दिलं जात नाही आणि इथे मुंबई महापालिकेमध्ये दुबार मतदारांना 2 ओळखपत्र मागितलं जात आहे आणि तिथे मतदान कक्षामध्ये मतदान प्रतिनिधी आहेत, जे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत आणि उमेदवारांचे प्रतिनिधी त्या मतदार संघामधलेच आहेत, त्या प्रभागामधलेच आहे आणि त्याच्यामुळे असा मतदार जर त्यांना आढळून आला की जो पुन्हा मतदान करण्यासाठी आला त्याच्यावर नक्की मतदान केंद्र कशी कारवाई करेल.
मुंबई महापालिकेने चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
मुंबईमध्ये
निवडणूक आयोग काही चौकशी करणार आहे का या सगळ्या प्रकाराची?
या संदर्भात आता आम्ही पण चौकशी करू, पण आमचा हाच दावा आहे की ही शाई जी आहे ती शाई 2011 पासून जी आम्ही शाई वापरतोय ती शाई आहे, त्याच कंपनीचा मार्कर पेन आहे आणि त्याच्यामुळे याच निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं जे फेक नॅरेटिव्ह पसरलं जात आहे
सर, उद्धव ठाकरे सुद्धा यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट तुमच्यावरती, निवडणूक आयोगावरती आक्षेप ठेवलेले आहेत की तुम्ही कुठेतरी या सगळ्या यंत्रणेमार्फत सत्ताधारी आहेत त्यांना मदत करतायत, या सगळ्या फायदा होईल असं तुम्ही
फायदा होईल असं.
सत्ताधारींना मदत करण्याचा कुठला प्रश्नच उद्भवत नाही आणि निवडणूक आयोग ही निपक्षच काम करत आहे आणि कुठल्याही प्रकारचं फेवर किंवा फेवरेटिझम आम्ही कोणावर करत नाही.
संभ्रम निर्माण केला जातोय या सगळ्या.
संभ्रम हा मुद्दाम निर्माण केला जात आहे, एक फेक नॅरेटिव्ह निर्माण केलं जात आहे आणि सर्व गोष्टी निवडणूक आयोगवर या ढकलल्या जात आहेत.
सर, दुसरीकडे
ऍक्च्युली मतदार यादीमध्ये मतदारांना त्यांचा क्रमांक हा त्यांची सुद्धा जबाबदारी आहे, मतदारांची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांची इतक्या दिवस त्यांनी आपले नाव हे कुठेतरी मताधिकार ऍपमध्ये शोधायला पाहिजे होते. आमचा ऍप होता, आमचं निवडणूक आयोगाचं पोर्टल आहे, त्याच्यावर शोधा. आणि याशिवाय 85% टक्केपेक्षा अधिक मतदारांना वोटर स्लिप पुरवण्यात आलेली आहे आणि या वोटर स्लिपमध्ये त्यांचं मतदान केंद्र सुद्धा दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मतदारांची पण जबाबदारी आहे की त्यांनी त्यांचं नाव वेळेवर शोधून योग्य त्या पोलिंग स्टेशनवर त्यांनी जायला पाहिजे.
मुंबई महापालिका आयुक्तांनी एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे की काही तक्रारी ज्या आहेत ते शाई पुसल्याच्या आलेल्या आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की शाई पुसली जाते असं एक स्वीकारलं आहे, तर त्याला काय उत्तर?
नाही, काय आपण काय म्हटलं, मी त्याचं उत्तर दिलंच आहे ऑलरेडी. शाहीबद्दल उत्तर दिलेलंच आहे की शाही आम्ही इंडेलेबल इंक आहे, ही भारत निवडणूक आयोग जी इंडेलेबल इंक वापरते तीच इंक आम्ही वापरतो आहे. आणि मार्कर पेन सुद्धा आम्ही तोच त्याच कंपनीचा 2011 पासून ज्या कंपनीचा मार्कर पेन वापरत होतो त्याच कंपनीचा मार्कर पेन वापरत आहे.
सर, बोगस मतदान
केवळ शाहीचाच प्रश्न नाही, तर काहींच्या जागी बोगस मतदान केल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. मतदाराचं नाव एक आहे, त्याच्या जागी दुसऱ्यानेच मतदान केलं, अशा काही तक्रारी समोर आलेल्या आहेत.
उघडकीस आलेलं.
त्याबद्दल काही
नाही, जिथे जिथे बोगस मतदार आढळलेले आहेत किंवा बोगस मतदान झालेलं आहे तिथे त्या मतदारांवर कारवाई झालीच आहे.
तर आणखी एक असा प्रश्न आहे की भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी मतदान करताना त्यांच्या हाती कमळाचं चिन्ह होतं अशा प्रकारचे व्हिडिओ समोर आलेले आहेत.
हा,
खासदार संजय राऊत यांनी ट्विट देखील केलेलं, त्या संदर्भात काही
नाही, त्याच्या संदर्भात आम्ही चौकशी करून कारवाई करू.
सर, पाडू नावाची एक मशीन जी आहे ती वापरली गेली आहे, त्यावरती राज ठाकरेंनी आक्षेप केला आहे, म्हटलंय की ही मशीन निवडणूक आयोगाने जेव्हा आणली तेव्हा राजकीय पक्षांना दाखवली नाही असा एक आक्षेप आहे आणि त्यामुळे तुम्हाला काहीतरी या सगळ्या यंत्रणांमध्ये घोळ करायचा आहे असाही त्यांनी आक्षेप आहे.
नाही, हा आक्षेप टोटली चुकीचा आहे. पाडू हे यंत्र 2004 पासून आहे, काही नवीन यंत्र आम्ही आणलेलं नाही आहे. आणि ज्यावेळेस व्हीव्हीपॅट नव्हतं त्यावेळेस ऍक्च्युली पाडूद्वारे जर कंट्रोल युनिट मधून रिझल्ट वेळेवर डिस्प्ले जर झाला नाही तर पाडू वापरण्याची तरतूद आहे. मी ऑब्झर्वर अनेक ठिकाणी होतो आणि मी ऑब्झर्वर असताना त्या त्या मतदारसंघामध्ये पाडूचा वापर झालेला आहे. पाडू काही हे नवीन यंत्र नाही आहे, 2004 पासून पाडू वापरलं जात आहे आणि पाडू अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपण वापरतो ज्यावेळेस ऍक्च्युली आणि ते 0.5% किंवा 1% पर्यंत प्रमाण असेल तिथेच आपण, कारण की पाडू एक प्रकारचा डिस्प्ले युनिट आहे. म्हणजे जर आपल्याला आपल्या समजा मोबाईलमधून काही डेटा दिसत नसेल, आपण मोबाईल कम्प्युटरला कनेक्ट करून आपल्याला तो डेटा दिसतो, तशाच प्रकारचा पाडू आहे. तर काही तांत्रिक कारणामुळे कंट्रोल युनिटमध्ये डेटा जर दिसत नसेल तर ते पाडो लावून आपल्याला तो मिरर डिस्प्ले असतो, पाडू लावून तो डेटा आपल्याला तिथून वाचता येतो.
पण सर, जे प्रमुख राजकीय पक्ष विरोध करतायत की शाई पुसली जात आहे, याच्या संदर्भात काही स्पष्टीकरण आपलं आहे का? म्हणजे असं काही लिक्विड आहे का ज्याने शाई पुसली जाऊ शकते, दुबार मतदान होऊ शकतं?
शाईबद्दल मी आधी सांगितलेलं आहे. शाई भारत निवडणूक आयोग जी केमिकल शाईमध्ये वापरतो, म्हणजे ते सिल्वर नायट्राईट जे केमिकल आहे तेच केमिकल आमचे तीच शाई इंडेलिबल इंक आम्ही वापरतो. मात्र भारत निवडणूक आयोग ही काडीने लावते शाई. मात्र 2010 पासून राज्य निवडणूक आयोग ही मार्कर पेनच्या स्वरूपात ती शाई लावते आहे. आणि ज्या कंपनीने मार्कर पेन तयार केलेला आहे 2010 पासून कोरस कंपनीचे हे मार्कर पेन आहे आणि तेच पेन आपण कोरस कंपनीचेच पेन वापरलेलं आहे. मात्र ती शाई ड्राय व्हायला थोडा साधारणतः एक 10 ते 12 सेकंड लागतो, पण 10 ते 12 सेकंड पर्यंत तो मतदार त्या मतदान केंद्राच्या आतमध्येच असतो. त्याच्यामुळे एकदा ड्राय झाली तर ती शाई निघू शकत नाही.
शाई योग्यच आहे, कारण ज्या पद्धतीने आरोप होत आहेत,
प्रत्येक जण आरोप करताना
कारण काँग्रेसचे प्रवक्ते आहेत,
ती शाई योग्य आहे, ती योग्यच आहे ती शाई. आणि आम्ही पण इथे आमच्या ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचं सुद्धा आम्ही तपासलेलं आहे, त्यांची शाई इंटॅक्ट आहे, त्यांची शाई निघालेली नाही आहे.
पण नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघते असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते करतायत. अशा प्रकारे नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघू शकते का, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे.
सचिन सावंतांनी स्वतः व्हिडिओ केलाय निघते.
नाही नाही नाही, निघू शकत नाही ते.
नाही, बऱ्याच नागरिकांनी असे व्हिडिओ केलेले
सर, मग हे जे व्हिडिओ आहे,
हा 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 हम्म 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 हम्म.
आहेत, जे व्हिडिओ समोर येत आहेत, बऱ्याच जणांचे व्हिडिओ समोर येत आहेत की असं केलेलं आहे. आमच्याही कार्यालयांमध्ये काही ठिकाणचे असे व्हिडिओ करून बघितले, तिकडे देखील शाई आहे ती गेलेली अशी दिसून येते. तर त्यामुळे ही जी शाई निघते या सगळ्या संदर्भात तुम्ही काय चौकशी करणार आहात?
नाही, मी तुम्हाला सांगितलं आहे की ती ऍक्च्युली शाई जी आहे ती शाई निघायला नाही पाहिजे आणि निघत नाही ती शाई. आणि ऍक्च्युली आता त्यांनी व्हिडिओ कुठलं केमिकल वापरलं आणि कशा पद्धतीने ते काढलं ते आम्हाला माहिती नाही, पण अशा प्रकारच्या तक्रारी असेल तर आम्ही नक्की चौकशी करू त्याची.
सर दोन प्रश्न आहेत. जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्या समोर आले तर या व्हिडिओची तुम्ही तपासणी करणार का?
हा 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 हम्म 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 हम्म.
दुसरं, जर हे व्हिडिओ खोटे निघाले तर त्याच्यावर काय कारवाई?
हा, आम्ही ऍक्च्युली जर अशा प्रकारचे व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने जर रेकॉर्ड करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करत असेल तर संबंधितांवर आम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करू.
सर, जर हे व्हिडिओ खरे असतील तर आयोगाची काय असेल?
ज्या पद्धतीने
खरे असतील तर आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू त्याचा.
त्यामुळे सोशल मीडियावरती जे जे मतदार आहेत त्या मतदारांनी आता व्हिडिओ केले आहेत की शाई पुसली जाते, त्यांच्यावर काही कारवाई करणार आहेत का?
हम्म हम्म
कारण अशा पद्धतीनं जर असे व्हिडिओ टाकले जात असेल तर बोगस मतदान करण्यासाठी प्रवृत्त किंवा अनेक पर्याय दिला जातोय का?
हम्म हम्म हम्म. हा, नाही, आम्ही सोशल मीडियावर आमच्याकडे जे व्हिडिओ आले त्याच्या संदर्भात आम्ही संबंधितावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आम्ही ऑलरेडी.
असं नाही वाटत का की जे जे लोक अशा प्रकारे व्हिडिओ समोर आणतायत ते खरं तर जनजागृती करतायत की लोक शाई पुसली जाते ना, शाई खरं तर पुसली जाणं हे अपेक्षित नाहीये. आपण बघितलं की विधानसभा लोकसभेला डायरेक्ट इंक वापरली आणि आता मार्कर वापरला गेला, ती इंक पुसली जात नव्हती आणि मार्कर वापरली.
नाही, मार्कर पेन जो आहे, मार्कर पेन राज्य निवडणूक आयोग 2010 पासून वापरत आहे, आज वापरत आहे असं नाही. आणि ज्या कंपनीचा वापरत आहे आणि लिक्विड सुद्धा ते सेम आहे. आणि जर मतदारांची पण जबाबदारी आहे, मतदारांनी पण ऍक्च्युली शाई पुसू नये, कारण की त्याला ड्राय व्हायला थोडा वेळ लागतो ना, आणि त्यांनी त्याच्या आधी जर शाई पुसली तर ऍक्च्युली तो मतदारांची चुकी आहे आणि तो अशा प्रकारे शाही काढून घेणे तो मतदारांविरुद्ध पण गुन्हा दाखल होऊ शकतो.
या शाही पुसल्यामुळे बोगस मतदान किंवा बोगस मतदानाला बढावा मिळतोय असं वाटत नाही का?
एक एक तासानंतर असं होतंय,
दुबार मतदान होऊ शकते याची
ते दुबार मतदानाला आणखी सोपं झालं की आता हातावरच शाहीच नाही, किती वेळा आपण मतदान करा, परत परत मतदान करा,
एक पर्याय
पर्याय ओपन होत आहे.
तर हे असं होईल अशी भीती वाटत नाही का निवडणूक?
नाही, शाहीचं केमिकल कॉम्पोजिशन योग्य आहे आणि जे व्हिडिओ समोर आले त्याचा आम्ही सखोल चौकशी करू आणि मुद्दाम तशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर आम्ही गुन्हा दाखल करू त्याच्याबद्दल.
सर, उद्या निकाल आहे, ज्या पद्धतीने जी माहिती मिळाली त्यानुसार निकालाला वेळ जो आहे तो मुंबई महापालिकेचा सुद्धा लागू शकतो, कारण दोन दोन वॉर्डचं प्रत्येक टेबलवरती जे आहे मतमोजणी सुरुवातीला होणार आहे. ही प्रक्रिया कशी आहे, कारण वेळ होऊ शकतो काय नाही?
यामध्ये ऍक्च्युली सर्व वार्डचं एकत्रित घ्यायचं किंवा प्रत्येक वार्डचं सेपरेटली घ्यायचं हा निर्णय आम्ही महापालिका आयुक्तांवर सोडलेला आहे. महापालिका आयुक्तांनी राजकीय पक्ष उमेदवार यांच्याशी चर्चा करून आणि तसेच पोलीस आयुक्त यांच्याशी चर्चा करून आणि किती वेळ लागेल याचं एस्टिमेशन केलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही पद्धत जर वापरली तरी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत निकाल समोर येईल.
दुबार मतदारांचे ॲफिडेव्हिट घेतले जाते अशी माहिती पहिल्यांदा समोर आली होती. आज उद्धव ठाकरेंनी हे पत्रकार परिषद घेतल्याच्यावरती सवाल उपस्थित केला आहे की कुठल्याही ठिकाणी अशा प्रकारचे दुबार मतदार म्हणून ॲफिडेव्हिट घेतल्याचं दिसून येत नाही.
मी स्वतः मुंबईमधले 10 पोलिंग स्टेशन बघितले. 10च्या 10 पोलिंग स्टेशनमध्ये दुबार मतदारांकडून ॲफिडेव्हिट घेतलेले आहेत. हा मी पत्र मी स्वतः बघितलेले आहे.
काही आकडेवारी देऊ शकता की आतापर्यंत एवढ्या वेळा दुबार मतदान करून प्रतिज्ञापत्र घेण्यात आले?
त्याला वेळ लागेल आम्हाला कंपाईल करायला, पण मतदान संपल्यापर्यंत आम्ही ती आकडेवारी उपलब्ध करून देऊ.
काही तक्रार आली का आचारसंहिता भंग होण्याच्या किंवा दुबार मतदारांनी पुन्हा मतदान केला
आचारसंहिता भंगाच्या संदर्भात काही ठिकाणी पैसे वाटप होत असल्याच्या तक्रारी आल्या, तिथे आम्ही संबंधित स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम आणि आमच्या व्हिडिओ टीम पाठवलेल्या आहेत आणि त्यांच्यावर कार्यवाही आम्ही करतोय.
एक व्हिडिओ वसई विरार मधला देखील समोर येतोय, ज्या ठिकाणी पोलिंग एजंट जे बसलेले आहेत मतदान केंद्रामध्ये त्यांनी गळ्यामध्ये उमेदवारांची नावं देखील
सर, मोठ्या प्रमाणामध्ये
त्यांच्यावर पण आम्ही कार्यवाही करू. मगाशी तुम्ही पण तो प्रश्न विचारला आणि सर्वच गोष्टीमध्ये निवडणूक आयोगावर दोष देणं चुकीचं आहे. यांची पण मतदारांची पण जबाबदारी असते, उमेदवारांची पण जबाबदारी असते, राजकीय पक्षांची पण जबाबदारी असते.
तुम्ही काय आव्हान करताय मतदारांना की जी लावलेली शाही आहे ती काढू द्या?
मी मतदारांना आवाहन करतोय की लावलेली शाही कुठल्या प्रकारे त्यांनी काढू नये. त्यांनी शाही काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू आणि मतदारांनी आल्यानंतर, मतदान केंद्रामध्ये आल्यानंतर जे फॅसिलिटेशन सेंटर आहे, जे बीएलओ मार्फत बीएलओ बसलेले आहेत, फॅसिलिटेशन सेंटरमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा क्रमांक शोधावा आणि नंतर मतदान कक्षामध्ये जाऊन त्यांनी आपलं मतदान करावं.
काही ठिकाणी सर बोगस वोटिंग झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. लोकांनी व्हिडिओच्या माध्यमातून प्रसार माध्यमांच्या समोर आहे हे सगळं सांगितलेलं आहे. किती बोगस वोटिंगच्या तक्रार आल्या आणि त्या संदर्भात त्याचा आता पुढे काय करणार, पुढे कशी कारवाई होईल?
माझ्यापर्यंत फक्त एक तक्रार आली आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्याच्यावर कार्यवाही केलेली आहे.
मतदार याद्या अद्ययावत केलेल्या असताना सुद्धा अनेकांनी चेक केलं होतं, त्यावेळेस त्या मतदार याद्यामध्ये नाव होतं, परंतु आज जेव्हा मतदानासाठी गेले त्यावेळेस
प्रत्यक्षात मतदान
नाही, हे बघा, ॲक्च्युली मतदार यादी जी आहे, मतदार यादी, विधानसभेची मतदार यादी आम्ही स्प्लिट करतो, ती वार्ड वाईज स्प्लिट करतो, नंतर पोलिंग स्टेशन वाईज. ॲक्च्युली अनेक लोक विधानसभेची मतदार यादीतला अनुक्रमांक घेऊन गेले. विधानसभेची मतदार यादी इथे तो मतदान केंद्र त्यांचं होणारच नाही, मतदान केंद्र चेंज होणार, कारण की आपण ही स्प्लिट केलेली आहे, प्रभाग वाईज स्प्लिट केली आहे, त्यांना पोलीस स्टेशन वाईज स्प्लिट केलेली आहे, त्याच्यामुळे तो मतदान केंद्र राहणारच नाही. यासाठी मताधिकार ऍप दिलेला आहे आम्ही, त्याच्यानंतर आमचं पोर्टल आहे आणि याच्यावर जाऊन इन ऍडव्हान्स जाऊन मतदारांनी शोधायला पाहिजे होतं. याशिवाय प्रत्येक मतदान केंद्रामध्ये वोटर फॅसिलिटेशन सेंटर आहे, तिथे BLO बसलेले आहे, त्यांच्याकडून पण त्यांना त्यांचा अनुक्रमांक शोधता येतो. मतदारांची पण जबाबदारी आहे.
सर, स्वतः मंत्री गणेश नाईक यांना 4
गणेश नाईक साहेबांची ऍक्च्युली त्यांनी वोटिंग केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबाच्या सर्वांनी वोटिंग केलेलं आहे आणि त्यांचं मतदार यादीमध्ये नाव होतं. त्यांचं ऍक्च्युली त्यांना वोटिंग स्लिप पण वाटण्यात आल्या होत्या, पण वोटिंग स्लिप मधलं त्यांनी त्यांचं मतदान केंद्र बघितले नाही, चुकीच्या मतदान केंद्रावर गेले. ही आमची चुकी नाही आहे.
एवढा गोल कसा काय झाला? 4 तास जास्तच वेळ लागला त्यांना. ठीक आहे, त्यांनी स्लीपर नाव बसतं.
चुकीच्या मतदान केंद्रावर गेल्यावर ते होणारच आहे ना.
शाहीचा जो प्रश्न येतोय, शाहीचा राजकीय नेते आरोप करतात आणि अनेक ठिकाणी स्वतः वेगवेगळी लोक सुद्धा टाकतात शाहीच्या संदर्भात. कशामुळे एवढे आता आपल्याकडे खुलासा आला की बाबा ते शाही पुढे जाऊन पुसून परत जाऊ नये असं म्हटलं जातं, पण जर हे बोगस होऊ नये यासाठी कोणते प्रिकॉशन घ्यायला सांगितलं?
बोगस होऊ नये म्हणून प्रिकॉशन आहेच आणि त्या रेग्युलर आहेत. आता मतदान प्रतिनिधी मतदान केंद्रामध्ये आहेत, मतदान प्रतिनिधी त्या प्रभागामध्ये राहणारेच आहेत, ते कुठल्या दुसरीकडे राहणारे नाहीत. आणि असा बोगस वोटर जर आला तर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ताबडतोब, आणि त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर प्रिसाइडिंग ऑफिसरला अधिकार आहे आणि तो बोगस आणि तोतया मतदार जर आढळला तर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होईल.
पण सर, मुंबईत दुबार मतदाराची शक्यता तुम्हाला जास्त वाटते का शाही पुसल्यामुळे? कारण बरेच रहिवासी आहेत ते उपनगरामध्ये स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचं शहरात आणि उपनगरात दोन्ही ठिकाणी नाव आहे.
मला ऍक्च्युली वाटत नाही, कारण की प्रत्येक मतदान केंद्रामध्ये हे दुबार मतदार आहे त्याची संख्या 4 ते 5 आहे, 4 ते 5 किंवा जास्तीत मॅक्झिमम 8 पर्यंत आहे. म्हणजे टोटल 900-1000 पर्यंत मतदार जर असेल तर 8 ते 9 मतदार फक्त हे दुबार आहे. त्याच्यामुळे
टाइम लागेल शाही सुटण्यासाठी आणि 10 ते 12 मग ती शाही जाणार नाही.
10 ते 12 सेकंड लागतो, 10 ते 12 सेकंड जाणार नाही.
मार्कर कुठल्या कंपनीकडून तयार करून घेतात?
कोरस कंपनीचे, आणि हे आपण 2011 पासून एकाच कंपनीचे मार्कर पेन वापरत आहोत.
तर राजकीय नेत्यांचे असा आरोप आहे की ही मार्कर जे आहेत ते आत्ताच का वापरले, यापूर्वी आपण शाही वापरत होतो, मग असा प्रश्न आहे.
हे बघा, ऍक्च्युली स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत या 10 वर्षानंतर होत आहेत, त्याच्यामुळे या निवडणुकामध्ये काय पद्धत आहे, कुठल्या प्रकारची सिस्टीम आहे, अनेक ठिकाणी आता 4 एका वार्डमधून 4 निवडून द्यायचे, त्याच्यामुळे मध्ये सुद्धा मतदारांना संभ्रम आहे. याच्यामध्ये आम्ही ॲनिमेशन व्हिडिओ पण तयार केले, मतदारांना किती मतं द्यायची आहेत, कशा प्रकारे द्यायची आहेत, कुठल्या मतपत्रिकेचा कलर कोणता कोणता आहे. पण आता याच्यामध्ये काही मतदारांनी ते बघितले नसेल तर त्याच्यामुळे त्यांचा थोडं गोंधळ उठतो आल्यानंतर.
राज्य निवडणूक आयोग थेट किंवा महापालिका आयुक्तांना थेट अशा स्वरूपामध्ये एक म्हणजे गुन्हेगार स्वरूपातच गृहीत धरलंय. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की तुमच्यावर कारवाई करावी, तुमच्या
राज्य निवडणूक आयोग हे सॉफ्ट टार्गेट केलं जाते. ऍक्च्युली सर्वच गोष्टीसाठी राज्य निवडणूक आयोग जबाबदार नाही, काही जबाबदारी मतदारांची पण आहे, जबाबदारी राजकीय पक्षांची पण आहे, जबाबदारी उमेदवारांची पण आहे.
या सगळ्यामुळेच कुठेतरी मतदानाचा टक्का कमी होईल अशी ती
मतदानाचा टक्का कमी होणार नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी मतदानाचा टक्का चांगला आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये देखील मार्करच परत वापरला जाणार, त्यासाठी काय वेगळे
मार्कर पेनचा अनुभव लक्षात घेता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इंडेलिबल इंक वापरण्याचा निर्णय घेतला.
सर मला एक विचारायचं, मतदान आता अपडेट काय आहे, तर आता काय
मतदानाचं अपडेट एक साधारणतः 35% पर्यंत आहे, म्हणजे साधारणतः आतापर्यंत म्हणजे आमच्याकडे जी माहिती.
अनेक ठिकाणी
ईव्हीएम 2% ईव्हीएम खराब होत आहे, मी मान्य करतो. ईव्हीएम या फार जुन्या आहेत. मागच्या 10 वर्षामध्ये राज्य निवडणूक आयोगाने एक सुद्धा ईव्हीएम घेतली नाही आणि त्याला नाईलाज आहे. आणि जुन्या ईव्हीएम असल्यामुळे 2% ईव्हीएम खराब होण्याचं प्रमाण आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही रिप्लेस केलेलं आहे.
काही ठिकाणी ईव्हीएमची तोडफोड झालेली आहे सर.